नमस्कार मंडळी, मी प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आज सोमवार आहे. आपल्या साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे. या आठवड्यात चंद्र मेष, वृषभ आणि मिथुन या तीन राशीतून परिभ्रमण करणार आहे. आणि त्यानुसार आपण या आठवड्यात 12 राशींना काय फळं मिळतील, स्वामी समर्थांचं नाव घेऊन आता सुरुवात करूया. मेष रास, हा आठवडा खऱ्या अर्थाने चांगला आहे. शरीर प्रकृती चांगली राहील, मन उत्साही राहील, आनंदी राहील. जे कराल ते होईल. मंगळवार बुधवारकडे धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे आणि शुक्रवार, शनिवार किंवा रविवार त्यावेळेला छोटेसे प्रवास घडण्याची शक्यता आहे. आप्त इष्ट मित्रांच्या, बंधुवर्गाच्या भेटी होतील आणि त्यामुळे एकंदरीतच आठवडा हा आनंदात जाईल. वृषभ राशी. वृषभ राशीने सोमवार मंगळवार सांभाळलं पाहिजे. रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. मुलांसाठी खर्च करावा लागेल, पण खर्चाचं गणित बिघडणार नाही याची काळजी घ्या. आकस्मिक खर्च उभे राहतील. कोर्ट कचेऱ्या असतील तर सावध राहा, तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. मात्र बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आठवडा अत्यंत चांगला आहे. आठवड्याच्या अखेरीला धनप्राप्ती होण्याची सुद्धा शक्यता आहे. एकंदरीत सुरुवात वगळता, सुरुवातीचे 2 दिवस म्हणजे सोमवार मंगळवार वगळता आठवडा हा तुमच्यासाठी चांगला आहे. मिथुन रास, पैशाची किंवा महत्त्वाची जी काही कामं असतील ती सोमवारी मंगळवारी करून घ्या, कारण बुधवार, गुरुवार आणि थोडासा शुक्रवार हा अत्यंत त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. कितीही जंग जंग पछाडलं तरीसुद्धा तुमची कामं वेळेवरती मार्गी लागणार नाहीत. मनस्ताप होईल, राग राग होईल, पण शक्यतो रागावरती नियंत्रण ठेवा, तोंडावरती नियंत्रण ठेवा. मिथुन राशीची माणसं ही बडबडी असतात, मनात असेल ते पटकन सांगून टाकतात. तर त्यामुळे जरी कुणाचा राग आला तरी तो व्यक्त करू नका, अंततः नुकसान तुमचं होईल. आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. कर्क रास. कर्क राशीच्या दशम आणि एकादश स्थानामधून चंद्राचं परिभ्रमण पहिले 4 दिवस आहे. त्यामुळे नोकरी धंद्यामध्ये यश येईल. नोकरीमध्ये वरिष्ठ जी जबाबदारी टाकतील ती तुम्ही व्यवस्थितपणे पार पाडाल.
जबाबदारीने कामं पूर्ण करून घ्याल. उद्योग व्यवसायामध्ये आहेत त्यांना संधी प्राप्त होईल. जे नोकरी धंद्याच्या निमित्ताने परदेशी किंवा दुसरीकडे जायची वाट बघत आहेत, ज्यांना नोकरी बदलायची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा चांगली संधी उपलब्ध होईल. गुरुवार शुक्रवार, बुधवार गुरुवार हे चांगले आहेत. तुमची जी काही महत्त्वाची कामं आहेत ती गुरुवार शुक्रवारी करून घ्या, कारण शनिवारी परत तुम्हाला आकस्मिक खर्चाला तोंड द्यावं लागणार आहे. जे काही कमवाल या आठवड्यात त्यातलं काही तुम्हाला या आठवड्याच्या शेवटी कुटुंबासाठी, मित्रमैत्रिणींसाठी, आनंदासाठी, मुलांसाठी खर्च करावं लागेल. सिंहरास, भाग्योदयाच्या संधी उपलब्ध होतील. सोमवार मंगळवार हा भाग्योदयाच्या दृष्टीने चांगला आहे. भाग्य उदयाला येण्याच्या दृष्टीने चांगल्या संधी उपलब्ध होतील, तेव्हा आलेली संधी सोडू नका. ती संधी ही उद्योगधंदा व्यवसायात सत्कारणी लावण्यासाठी बुधवार गुरुवार आहेत. संधी येईल ती सत्कारणी लावा, व्यवसाय वाढवा, नोकरीमध्ये जबाबदाऱ्या व्यवस्थितपणाने पार पाडता येतील, वरिष्ठ खुश राहतील, एकंदरीत धंदा व्यवसायात आनंदाचं वातावरण असेल आणि त्यामुळे आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवार शनिवारी आवक देखील चांगली असेल. एकंदरीत हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. कन्या रास, सोमवार मंगळवार हा शारीरिक त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. काही बारीक सारीक त्रास झाला, उष्णतेचा अतित्रास झाला तर लगेच उपचार करा, अंगावरती काढू नका. बुधवार गुरुवार नंतर आठवडा चांगला आहे. बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार. बुधवार गुरुवारकडे काही प्रवासाचे बेत आखले जातील किंवा प्रवास करण्याची शक्यता आहे. गुरुवारी धार्मिक कार्यामध्ये भाग घेण्याची शक्यता आहे किंवा हातून काहीतरी धार्मिक कार्य घडण्याची शक्यता आहे. आणि शुक्रवार शनिवार हा नोकरी धंद्यासाठी अत्यंत चांगला आहे. नोकरी धंद्यासाठी जे काही तुम्हाला निर्णय घ्यायचे असतील ते शुक्रवार शनिवारी घ्यायला हरकत नाही. तूळ रास, तूळ राशीला आठवड्याची सुरुवात ही गृहसौख्याने जाणार आहे. सोमवार मंगळवार जोडीदाराचं सुख लाभेल. विवाह इच्छुक असतील त्यांचे विवाह जमण्याची शक्यता आहे, स्थळ येण्याची शक्यता आहे.
सोमवार मंगळवारकडे भागीदाराचं, जोडीदाराचं सहकार्य लाभेल आणि चांगलं असेल. बुधवार गुरुवार मात्र शरीर प्रकृती सांभाळा. व्यसनांचा अतिरेक करू नका, त्यामुळे तुमचंच नुकसान होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा प्रवासात जाण्याची शक्यता आहे. गावाला गेलेले असलात तर परत या मुंबईकडे किंवा शहराकडे परत या. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शुक्रवार शनिवारी त्यासाठी प्रवासासाठी दिवस चांगले आहेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीने मात्र या आठवड्यात अत्यंत सांभाळून राहण्याची गरज आहे. 6व्या, 7व्या आणि 8व्या म्हणजे रोग ते मृत्यू या स्थानावरती परिभ्रमण होत असल्यामुळे तुम्ही अत्यंत सावध राहायची आवश्यकता आहे. आजार, विकार यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्वरित डॉक्टरकडे जा. मानसिक त्रास सहन करावा लागेल. कामं होणार नाहीत, त्यामुळे मनाची चिडचिड होईल. मात्र त्याच्यामध्येच गुरुवार आणि बुधवार किंवा बुधवार आणि गुरुवार या दिवशी जोडीदाराचं सहकार्य लाभेल, गृहसौख्य लाभेल, मानसिक शांती लाभेल आणि त्यामुळे पुढच्या 2 दिवसांना जे काही त्रास होणार आहे तो त्रास सहन करण्याची ताकद मिळेल. धनुरास. सुरुवातीला आठवड्याच्या सुरुवातीला मुलांचे हट्ट पूर्ण करावे लागतील. मुलं आनंद देतील, त्यांचे हट्ट पुरवण्यासाठी थोडाफार खर्चही करावा लागेल. बुधवार गुरुवारी शरीर प्रकृती सांभाळा. वाहनावरती वेगावरती ताबा ठेवा. नियम ओलांडू नका. शक्यतो कायदा किंवा सुव्यवस्थेच्यात खंड पडेल असं काहीही वागू नका, तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. गृहसौख्यात, घरामध्ये आनंदात तुमचा काळ व्यतीत होईल. जोडीदार सहकार्य करेल. लग्नाळूंचे लग्न किंवा त्या दृष्टीने पावलं टाकली जातील. पार्टनर, व्यावसायिक पार्टनर हा देखील तुम्हाला चांगलं सहकार्य करण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीने सुरुवातीला सांभाळलं पाहिजे. तोंडावरती ताबा ठेवा. घरामध्ये भांडणाचे प्रसंग येतील तेव्हा शांत राहा. वाद विकोपाला जाऊ देऊ नका. आईची तब्येत सांभाळा. त्या दृष्टीने आठवड्याची सुरुवात ही वाईट आहे. हा बुधवार गुरुवार नंतर मात्र बुधवार आणि गुरुवार हे 2 दिवस हे चांगले आहेत. आयुष्यामध्ये सुसंगती जाणवेल.
जी मनात योजलेली कामं असतील ती कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलं टाकली जातील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यामध्ये भाग घेण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या कौटुंबिक समारंभामध्ये भाग घेण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र या सगळ्याचा शरीरावरती ताण पडेल, तब्येतीवर ताण पडेल आणि थोडाफार तब्येतीच्या बाबतीत कुरबुर ही जाणवेल, तेव्हा सावध राहा. <clears throat> कुंभरास. कुंभ राशीला आठवड्याची सुरुवात पराक्रमाच्या दृष्टीने चांगली आहे. नवीन नवीन कल्पना सुचतील, बंधुवर्गांच्या भेटी होतील, बंधुवर्गांकडून चांगली बातमी कळेल, बंधुवर्ग तुम्हाला काही मदत करण्याची शक्यता आहे. छोटेसे प्रवास घडण्याची शक्यता आहे. बुधवार गुरुवार मात्र सांभाळून राहा. घरामध्ये वातावरण बिघडणार नाही याची काळजी घ्या. गृहसौख्याच्या दृष्टीने चांगलं आहे, पण घरामध्ये वातावरण बिघडणार नाही, शब्दाने शब्द वाढणार नाही हे पहा. आईकडून एखादी चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवटही चांगला आहे. तुमच्या दृष्टीने आठवड्याचा जो काही लेखाजोखा तुम्ही मांडलेला असेल त्या दृष्टीने हा आठवडा तुम्हाला अत्यंत चांगला जाईल. आठवड्याच्या शेवटी मनात योजलेली कामं ही पूर्ण करून घेण्याकडे कल ठेवा. कामं पेंडिंग ठेवू नका. या आठवड्याच्या शेवटी ती व्यवस्थितपणाने पार पडतील. मीन रास. मीन राशीला धनस्थानामध्ये सुरुवात आठवड्याची होत आहे आणि अमावस्या ही चतुर्थ स्थानामध्ये येणार आहे. तर धनस्थानामध्ये चंद्र आठवड्याच्या सुरुवातीला आहे, त्यामुळे आर्थिक व्यवहार हे पहिल्या 2 दिवसात म्हणजे सोमवार मंगळवारी करून घ्या. बुधवार गुरुवार हा देखील चांगला आहे. नोकरीमध्ये चांगल्या संधी मिळतील. नोकरीनिमित्ताने प्रवास होण्याची शक्यता आहे, ते छोटेसे असतील. नोकरीमध्ये चांगल्या संधी मिळतील, तुमच्या शब्दाला वजन होईल, हाताखालचे लोक दबून राहतील आणि एकंदरीत आठवड्याच्या मध्यापर्यंत हा काळ चांगला आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र मानसिक चिडचिड होईल, थोडाफार खर्च होईल, त्यामुळे मानसिक चिडचिड होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. एकंदरीत आठवडा हा संमिश्र फळ देणारा आहे. तेव्हा मंडळी, हे होतं या आठवड्याचं म्हणजे 3 ते 8 जून 2024चं साप्ताहिक राशी भविष्य.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळी परिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवरती राशी भविष्य सुरू केल्यापासून या राशी भविष्याकडे गंभीरतेने बघणारी माणसं फारशी दिसत नाहीत असं लक्षात येतं. एकंदरीत ही चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला तुमच्या आयुष्याची, तुमच्या भविष्याची दिशा मिळणं यासाठी हे राशी भविष्य महत्त्वाचं आहे. तेव्हा धन्यवाद.